सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाचा अंदाज. बंगालच्या उपसागरातील वादळी प्रणाली डीप डिप्रेशन किनाऱ्याकडे येत असल्याने राज्यात पावसाला पोषक हवामान झाले आहे. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात विजांसह पावसाची शक्यता असल्याने हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा Yellow Alert दिला आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. राज्यात पावसाने उघडीप दिली असून ढगाळ आकाशासह ऊन सावल्यांचा खेळ सुरू आहे. सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये राज्यात तुरळक ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी पडतील. पावसाची उघडीप असलेल्या भागात उन्हाचा चटका आणि उकाडा वाढला आहे. कमाल तापमानात वाढ झाल्याने पारा तिशीपार असून अमरावती येथे राज्यातील उच्चांकी 35.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. अतिवृष्टीचा फटका आणि Yellow Alert. अतिवृष्टीचा फटका 3.25 लाख हेक्टरला बसला आहे. राज्यात दिनांक 4 ऑक्टोबर रोजी खालील जिल्ह्यांसाठी तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता असल्याने Yellow Alert देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर. मराठवाडा बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड. विदर्भ बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज, तर कोकणात मुख्यतः उघडीपीसह हलक्या सरींची शक्यता आहे. मान्सूनची माघार आणि वादळी प्रणालीची स्थिती. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी परतीचा मान्सून सप्टेंबर 26 रोजी संपूर्ण राजस्थान, जम्मू काश्मीर, लडाख, हिमाचल प्रदेश, उत्तराखंडमधून माघार घेतली आहे. तसेच गुजरात, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेशच्या आणखी काही भागातून मान्सून परतला. त्यानंतर परतीची वाटचाल थांबल्याने वेरावल, भरूच, उज्जैन, झांसी, शहाजहानपूरपर्यंत मान्सूनच्या परतीची पावसाची दाट शक्यता आहे. अमरावतीत सप्टेंबरमध्ये 125% पाऊस झाला. वादळी प्रणाली जमिनीवर येणार. कमी दाबाचे क्षेत्र तीव्र झाल्याने पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरात डीप डिप्रेशन ही वादळी प्रणाली तयार झाली आहे. ही प्रणाली आंध्र प्रदेशच्या कलिंगापट्टणमपासून 170 किलोमीटर पूर्वेकडे, ओडिशाच्या पुरीपासून 200 किलोमीटर दक्षिणेकडे होती. ही प्रणाली गुरुवारी ता. 2 रात्री उशिरापर्यंत ओडिशाच्या गोपालपूर आणि परादीप दरम्यान किनाऱ्याला धडकणार आहे. ईशान्य अरबी समुद्रामध्ये तीव्र कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे. हे पोरबंदरपासून पश्चिमेकडे आणि द्वारकापासून नैऋत्येकडे 200 किलोमीटर समुद्रात आहे. ही प्रणाली वायव्येकडे सरकून जाणार आहे. विजांसह पावसाचा इशारा, Yellow Alert असलेले जिल्हे: जळगाव, नाशिक, अहिल्यानगर, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलडाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तुमच्या भागात पाऊस कसा आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.